नमस्कार, मी सविता नागवंशी, निर्भया न्यूज QRTमध्ये सर्वांचे स्वागत करते. ST कामगारांच्या न्याय हक्कासाठी राज्यभर लालपरीचे सेवक जोडले जात असल्याचे बघायला मिळत आहे. दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तळागाळातून सर्व ST कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून जोडल्या जात आहेत. राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अकोला विभागातही सर्व श्रमिक संघटनांनी एकत्र येत कामगार एकजुटीसाठी मोत बांधलेली आहे. आज दिनांक 30 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र ST कामगार कृती समिती अकोला विभागाच्या वतीने सर्व कृती समितीमधील संघटनांच्या आगार पातळीवर पदाधिकारी, सदस्य तसेच कामगार यांची आज हनुमान मंदिर, अकोला आगार क्रमांक 2 येथे बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये महाराष्ट्र ST कामगार सेनेचे विभागीय सचिव श्री उदयजी गंगाखेडकर, इंटक संघटनेचे विभागीय अध्यक्ष श्री अनिल भंगाळे, कास्ट्राईब संघटनेचे विभागीय सचिव श्री नंदरत्न खंडारे, महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे विभागीय सचिव श्री रूपम वाघमारे यांनी होणाऱ्या 9 ऑगस्ट क्रांतिदिनी धरणे आंदोलनासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश डांगे यांनी केले. सदर बैठकीसाठी महाराष्ट्र ST कामगार सेनेचे विभागीय पदाधिकारी श्री करुण शिरसाट, श्री संजय पवार, श्री भागवत गिरी, सौचक्रे मॅडम, कास्ट्राईब संघटनेच्या वतीने श्री नंदरत्न खंडारे, विभागीय अध्यक्ष श्री संजय इंगळे, विभागीय कोषाध्यक्ष श्री विनायक इंगळे, तसेच इंटक संघटनेच्या वतीने श्री भंगाळे, श्री शंकरराव पाटकर, श्री संदीप भाऊ ठाकरे, तसेच महाराष्ट्र कामगार संघटनेच्या वतीने श्री गणेश डांगे, श्रीमती सविता नागवंशी, श्री विकास डुबुले, श्री मनीष तिवारी, श्री कैलास भाऊ नांदुरकर उपस्थित होते. तसेच आगार पातळीवर सर्व आगाराचे आगार कार्यकारिणीतील पदाधिकारी तसेच असंख्य कामगार उपस्थित होते. सर्वांनी एकमताने 9 ऑगस्ट क्रांतिदिनी रोजी होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाकरिता सर्वतोपरी सहकार्य करून 9 तारखेचे आंदोलन यशस्वी करण्याचा निर्धार केला आहे. कामगार एकजुटीचा विजय असो, कृती समितीचा विजय असो, हमारी युनियन हमारी ताकद अशा विविध घोषणा देत बैठकीचा समारोप झाला. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह News Qrt या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.